श्रावणी बाळा तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही बाळा तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पहितली होती पण त्या स्वणांना स्वप्नातच ग्रहण लागले काय करू माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही कधी मी कुणाला दोन रूला फसवल नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतल नाही श्रावणी बाळा शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापूला माफ कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे तुला अजून काही कळत नाही तुझं वय आहेच किती तीन वर्षे तुला काय करणार ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही बाळाबापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही सर्वांसोबत चांगला लवागला पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे विक्रम बाबुराव मुंडे विजय विक्रम मुंडे अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे गोविंद नवनाथ आव्हाड ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे मला हे हाल हाल करून मरणार आहेत मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होत की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्षे झालं काम करतोय अजून मला पगार नाही आता पुढे काय करायचं त्यावर विक्रम बप्पा म्हणले तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा हे एकूण माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली श्रावणी बाळा हे सर्व राक्षस आहेत या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो काय करू माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकनी ठेवला नाही बाळा डोळ्यातलं पाणी थांबत नाही पण त्या केल्याशिवाय पर्याय नाही श्रावणी मला माफ कर माफी मागण्याच्या पण लयकीचो नाही मी तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर आता मी थांबतो खूप त्रास होतोय मला विक्रम बाबूराव मुंडे विजयकांत विक्रम मुंडे अतुल विक्रम मुंडे उमेश रमेश मुंडे ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे गोविंद अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवित आहे आत्तापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावे द्या आपण मेल्यावर नाही मिळेल किंवा नाही हे कोणी पहितलं आहे अंच्या हातून हाल हाल होऊन मरण्यापेक्षा स्वतः बर या मोठ्या लोकांच्या हाताखाली नोकरी करण्याची एवढी मोठी सजा मिळेल काय माहीत माफ करा माझ्या मृत्यूला फक्त आणि फक्त विक्रम बाबूराव मुंडे आणि विजयकांत विक्रम